नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत महापरिनिर्वाण दिनासाठी अतिशय सुंदर भाषण. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, भारताचे लिहिले संविधान, भारताचे लिहिले संविधान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 6 डिसेंबर. आपण सर्वजण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे स्मरण करण्याचा आणि त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे मुक्तिदाते होते. ते भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी आयुष्यभर सामाजिक विषमता, अन्याय आणि शोषण याविरुद्ध संघर्ष केला. त्यांच्या कार्याने आणि विचारांनी भारताला लोकशाही, सामाजिक न्याय व बंधुतेची शिकवण दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू होते. त्यांनी केवळ आपल्या देशालाच नव्हे तर जगाला समानता व स्वातंत्र्याचा संदेश दिला. त्यांनी सांगितले होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांच्या मते शिक्षण हीच खरी शक्ती आणि समाज परिवर्तनाचे माध्यम आहे. महापरिनिर्वाण दिन हा फक्त शोक व्यक्त करण्याचा दिवस नाही, तर डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांवर चालण्याचा आणि समाजात समता आणि बंधुता प्रस्थापित करण्याचा दिवस आहे. आपण सर्वांनी समाजातील भेदभाव दूर करून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करूया. या महापरिनिर्वाण दिनी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम करूया. जय भीम, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.